जरा जवळ धरा, जवळ माईक, माईक जवळ धरा जरा.
आवाज, आवाज.
माईक जवळ धरा जरा.
सध्याचे लोकप्रतिनिधी,
माईक जवळ धरा जरा.
सध्याचे लोकप्रतिनिधी काय लोकांकडून आपल्याकडून चुका झाल्या आहेत. लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी निवडताना कसं निवडायचं, जे काय आपण चूक केली तर त्याचे भोग कसे भोगायला लागतात हे बघा. स्वर्गीय भारत नानांनी पाणी पुरवठा योजना, मी ताईंना बोलतोय, ताई, भोसे पाणी पुरवठा योजना पृथ्वीराज बाबा चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री असताना 720 कोटीचा एस्टिमेट म्हणून नानाने राज्य सरकारकडे सादर केला आणि राज्य सरकारने उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील, यांनी 10% लोकवर्गणी वर्गणी द्या, आम्ही तुमच्या 35 गावाला पाणी पिण्यासाठी तरतूद करतोय. तर त्या 720 कोटीपैकी 72 कोटीचा निधी नानांनी विधानसभा डोक्यावर घेतली आणि सांगितलं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना की माझा मंगळवेढाचा नागरिक आणि मंगळवेढ्याची जनता कोंबड्याच्या उपजीविका, अंड्याच्या उपजीविकावर माझी जनता उपभोगते आहे आणि कोंबड्याच्या अंड्याच्या जीवावरती आम्ही आमचा संसार थाटलाय. माझ्याकडून हे 72 कोटी काय होणार नाही, हे तात्काळ तुम्ही रद्द करा, नाहीतर 21व्या शतकात माझ्या मतदारसंघात पाणी मिळणार नाही. हे असे डोक्यात नानांनी विनंती केली आणि तात्काळ त्या सरकारला दादाची त्या केलेल्या प्रश्नाची उत्तर द्यावं लागलं आणि 720 कोटी रुपयाचा निधी तात्काळ दिला. भोसे पाणी पुरवठा, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना चालू झाली. उच्चाटन बटनवरून पाण्याचा बंधारा चालू करून, पाईपलाईन करून 35 गावाला प्यायला पाणी दिलं. या लोकप्रतिनिधी ताई, या 3.5 वर्षाच्या 1260 दिवसाच्या त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या काळात ती पाणी पुरवठा योजना बंद आहे. कशासाठी बंद आहे? सरकार तुमचं आहे, लोकप्रतिनिधी तुमचा आहे, सगळं तुमचं असताना पाणीपट्टी आणि लाईट बिलसाठी ती योजना बंद आहे. काय वाटत असेल नानाला वरती? तर हे असे माजखोरी लोकप्रतिनिधी तात्काळ हलवून आपण येत्या 20 तारखेला आपलं पवित्र मतदान पंजाच्या हाताच्या चिन्हावरती एक एक बटन दाबून स्वर्गीय नानांच्या बछड्याला पुन्हा विधानसभेत आपल्याला पाठवायचं आहे. आणि सुशील कुमार शिंदे साहेब, प्रणितीताई भालके, प्रणितीताई शिंदे आणि भगीरथदादा भालके, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे हात बळकट करा ही विनंती करतो. आणि माझे इथे लांबलेले भाषण मी संपवतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमंत्रित करते माननीय श्री रणजितजी बागल यांना, कृपया त्यांनी दोन शब्द आमच्यासाठी बोलावे.
धडाडती तोफ बाबासाहेबांसाठी एकदा होऊन जाते टाळ्या जोरात.
टाळ्या शिट्ट्या बघायला भाजपच्या सभेत कधीच मिळत नाही, कारण विकत आणलेली माणसं आणि मनापासून प्रेमातून आलेली माणसं हे लगेच ओळखू येतात. इथं आणलेली माणसं हाजरीवर नाहीत, तर ती प्रेमातून आलेली माणसं आहेत. ते आता जनतेनं ओळखलंय. आणि अख्खा प्रचार संपत आला, पण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारानं काही मन भरून म्हणा किंवा कसं म्हणा, विकास सोडून दुसऱ्या कुठल्या मुद्द्यावर बोलला नाही गडी. माझ्या मराठा बांधवांचं आरक्षण राहिलं, माझ्या धनगर बांधवांचं आरक्षण राहिलं, माझ्या मुस्लिम बांधवांचं आरक्षण राहिलं, लिंगायत बांधवांचं आरक्षण राहिलं. आणि ह्या सगळ्या आरक्षणाची राख रांगोळी ज्या फडणवीसनं केली त्या फडणवीसला आपले उमेदवार माझे भाऊ म्हणतोय. काय म्हणतो? माझे भाऊ देवेंद्र भाऊ. वा वा वा, भाऊ भाऊ, तो भाऊ खातोय महाराष्ट्र. चालू करू नका बरं. भाऊ भाऊ मिळून खाव. एकानं महाराष्ट्र खाल्ला, एकानं पंढरपूर मंगळवेढा खाल्ला. आज बंधूंनो परिस्थिती काय आहे? मला सांगा, गावगाड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराची आज अवस्था काय आहे? तालुक्यामध्ये उद्योगाचा पत्ता नाही. तालुक्यामध्ये हे जे चार कार्यकर्ते सोडलं तर कोणाचा सुद्धा विकास झाला नाही. तालुक्यामध्ये विकास झाला फक्त दादा गावात आले, समाधान दादा बरं का, गावात आले की गावाच्या बाहेर विशीच्या जी लोक वाट बघायला थांबली ना, त्यांचा फक्त विकास झाला. आता निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. 2 दिवसामध्ये फार खरा करतील, लक्ष्मी दर्शनाचा पाऊस पाडतील. ह्यांच्याकडे दुसरं काही नाही. लोक ह्यांच्या तोंडाकडे तर बघतच नाही. तुम्हाला माहित आहे की फक्त आणि फक्त मालाचा जोर करतील. ह्यांच्याकडे तेवढंच आहे. ती बी आपलं लुटलंय, आपलंच हल्लेलं नाही ते अजिबात सोडायचं नाही. मतदानाच्या आतल्या रात्री या ठिकाणी बघा, दुसरे उमेदवार तिकडे अवताडे असले तरी ओरिजिनल अवताडे इकडे.
नाही. ज्या माणसाला स्वतःचा भाऊ सांभाळता येत नाही ती माणूस मतदारसंघ कसा काय सांभाळू शकतो सांगा बरं. 3.5 वर्ष झालेली चूक आहे, ती आता आपण दुरुस्त करून टाकू. मला सांगा, आज मतदारसंघातल्या हजारो मराठा बांधवांचा, तरुणांचा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. माझी इथून आमदार साहेबाला चॅलेंज आहे, 5 वाजेपर्यंत मतदार जी निवडणुकीचा या ठिकाणी जी काय प्रचाराची सांगता व्हायला 5 वाजायचा टायमिंग आहे, 2-2.5 तास शिल्लक आहे. एखादी चिटोरी असली तरी मला बातमी दाखवा. तुमच्या आमदार साहेबांना मराठा आरक्षणावर एक वाक्य तर तोंडातनं काढलं का? कसं काढणार? ह्या गड्याला रस्त्याचं इस्टिमेट, रस्त्याची लेआउट, रस्त्याचा निधी आणि रस्त्यातली टक्केवारी ह्याच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. मतदारसंघाचा स्वित्झर्लंड शांघाय करायचं राहू द्या, मतदारसंघाचा मसणवाटा करायचं पाप ह्या लोकांनी केलं. आज गावागावात माणसा माणसामध्ये माणूस राखला नाही. एखाद्या सर्वसामान्य माणसाचं रस्त्याचं काम असेल, दादा माझ्या घराकडे जायला रस्ता नाही, 4 पाट्या मुरमाच्या टाका, कधी दुसरं काहीच बोलत नाही. आणि भाजपचा पंचायत टाकू ह्याच्या गळ्यात प्रवेश करू लगे ह्याचा. अरे मुरुम टाकायचा असला तरी ह्याचा भाजपचा प्रवेश करावा लागतो का? सर्वसामान्य शेतकऱ्याला ही हिटलरशाही, हुकुमशाही, जुलुमशाही जर तुम्ही आणणार असाल तर लक्षात ठेवा, या मतदारसंघानं भल्या भल्याची हुकुमशाही मोडून काढली आहे. मग तुम्ही की झाड की पत्ते. आतापर्यंत खूप सहन केलं, लोकांना चरख्यात ऊस पिळावा तसा पिळून काढला, पण पट्ट्या आता तुझी रवानगी कॉन्ट्रॅक्टर म्हणून पुन्हा तुमच्या तुमच्या ऑफिसात केल्याशिवाय राहणार नाही इथली जनता. मनोज दादा जरांगे पाटलाचा आदेश आलाय, सुपडा श्रेय मिटला, ही तर गडी कमळावर आहे, किमान 20,000 तर पाडावं लागतोय. जी मी सांगतो तुम्हाला, आपला बांधव एक सुद्धा असा असता कामा नये त्याचं बोट सुद्धा कमळाकडे जाता कामा नये.
आणि दुसरी गोष्ट सांगतो, हाताला पंजा चिन्ह आहे. हाताच्या पंजासमोरचं बटन दाबलं की सगळ्या बोटात अक्षरशः लावा भडकायला चालू होत्यात. अख्खं तुमच्या अंगांगातून रोमांच तयार होतोय आणि तुम्हाला पुन्हा एक नवी ऊर्जा मिळते. कमळाचं बटन दाबली की अंगाला खाज सुटती. ही भूमिका घेणं महत्वाचं आहे. आज निधी आणल्याच्या वाटा आणतात. मला सांगा, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पनेलाची भोका जर मिटली गेली नसतील तर तुमचा निधी कुठल्या भोकात गेलाय नेमका, ही सुद्धा आता आपण माहिती काढणं गरजेचं आहे. आज सर्वसामान्य इथली जनता, शेतकरी, कष्टकरी, युवक बेरोजगार आहेत, त्यांच्या बाबत बोलायला आमदार साहेबांना तोंड नाही, विजन नाही कसलं. मात्र भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आले की त्याच्या पुढे रबराची खरं कंबर असल्यासारखा गडी लवतोय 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 लवतोय. अहो, पंढरपूर मंगळवेढाचा स्वाभिमान तुम्ही गहाण ठेवला. पंढरपूर मंगळवेढानं भारत नाना भालके सारखा डाण्या वाघ ताठर कणा असलेला लोकप्रतिनिधी दिला. जो माणूस राज्याच्या सर्वोच्च असलेल्या मुख्यमंत्र्याला सुद्धा लाकूड बोलल्यासारखं बोलत होता का नाही मला सांगा. हा माणूस नेता वरिष्ठ आला तर कुठं मागल्या लाईनीत गेलेला पत्त्या लागत नाही. सर्वसामान्यांची काम असली तर यांचा फोन लागत नाही. दादा मीटिंग मध्ये आहेत, मीटिंग मध्ये आहेत. माझं काय म्हणणं आहे, शासकीय काम असू द्या, तेवढी मीटिंग असू द्या, परंतु रात्री 9-10 वाजता नेमकी कुठली मीटिंग चालू असते मला सांगा. आज सर्वसामान्य जनता अडचणीत आहे. अशा वेळी निश्चितपणानं स्वर्गीय भारत नानांची आठवण तुम्हाला मला आल्याशिवाय राहणार नाही आणि राहत देखील नाही. आपली चूक जी झाली आहे ती आपण आता चूक दुरुस्त करूया. चिन्हाचं तुम्हाला काही जास्त सांगायची गरज नाही. प्रचार 5 वाजता संपतो, आपला प्रचार मतदानाच्या 5 वाजेपर्यंत चालू राहू द्या. फक्त एक हात नुसता वर ठेवायचा. काय चाललंय फक्त म्हणायची 5 बोट उठून. चिन्ह असं आहे, 1 रुपयाचा खर्च नाही, काय नाही काय नाही. कुणी पोलिसांना अडवलं म्हणा, त्याला विचारत होतो काय चाललंय, आणि हटकून समोरच्या पार्टीच्या पुढाऱ्यांपुढे तर मुद्दाम हात करा. तुम्हाला सांगतो, 23 तारखेचा विजय गुलाल हा आपल्या नशिबात आहे. ज्यांनी सर्व समाज बांधवांना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, कष्टकऱ्यांना फसवलं, असं तण आता मुळासकट उपडून टाका. आणि ही जी भूमिका आहे ते घेऊन तुम्हाला सांगतो, ही जी प्रवृत्ती आहे ती अशी काढा की या मतदारसंघात पुन्हा कमळाचं तण सुद्धा दिसलं नाही पाहिजे. तुम्ही लक्षात ठेवा.
म्हणून खऱ्या अर्थानं आपण ही सर्व भूमिका घेऊया. जास्त काय मी बोलत नाही, फक्त व्यवस्थित सांगतो. करेक्ट कार्यक्रम असा करा, माग लागल्यावर मताच्या पेटीतनं कळलं पाहिजे कुठं सुजलं आणि कुठं राहिले ते. ती भूमिका तुम्ही निश्चितपणाने घ्याल ही खात्री बाळगतो. आणि तुम्हाला सांगतो, विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, मी शब्द देतो, हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ पुरोगामी विचारांचा आहे, शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा मतदारसंघ आहे. तिथं तण असलं अजिबात उगू देऊ नका. 20 तारखेला राऊंड अपची बाटली घेऊन बसा, राऊंड अप असं फवारा की ह्यांचा भस्मासूर झाला पाहिजे. एवढी भूमिका घ्या. एवढं बोलतो मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. एकदा होऊन जाऊ दे. कसं दादा म्हणतील तसं. यानंतर मी आमंत्रित करते माननीय श्री गणेशजी अंकुशराज यांना. कृपया त्यांनी 2च मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. तत्पूर्वी अच्युतजी मलपे आणि मित्रपरिवाराचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय.
252 विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार माननीय भगीरथ दादा भालके यांना आम्ही आमच्या महर्षी वाल्मिकी संघाचा व कोळी समाजाचा आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही पाठिंबा देण्यामागं कारण पंढरपूरची अवस्था फार भयानक आहे. या चंद्रभागेच्या पात्रामध्ये मैला मिश्रित रक्त मिश्रित पाणी मिक्स होत आहे आणि हे भाजप सरकार वारकऱ्याला तेच तीर्थ पण पाजते. हे महापाप भाजप सरकार करते. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं काय, प्रत्येक ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत, इतकी धूळ आहे. आता प्रत्येकाच्या छातीत आता चिकूल व्हायला चिकूल. त्यामुळं आमदार बदलल्याशिवाय या पंढरपूरचा विकास होणार नाही. आपण खंडोबाला गेलो तर पिवळं होतंय आणि पंढरपूरला गेलो की पिवळा दिसतंय. बाहेरगावचा माणूस म्हणतोय पंढरपूरातून तू आलाय का, म्हणजे इतकी अवस्था या आमदारांना आपली भयानक केली आहे. तसंच आमचा आदिवासी महादेव कोळी समाजाचा प्रश्न आहे. आम्हाला दादा जात बघून आमची भेट भेट या देवेंद्र फडणवीस नाकारली, आम्हाला गेटवर हाकलून दिलं, आमच्या समाजाचा अपमान केला. दादा या मतदारसंघामध्ये आदिवासी महादेव कोळी समाजाची 35,000 मत आहेत. भारत नाना भालके आदरणीय स्वर्गीय आमदार भारत नाना भालकेंनी चंद्रभागेवरील बंधारा बांधला. आदिवासी महादेव कोळी समाजाचा वापर अनेक पुढाऱ्यांनी केला, कधी बोटभर जागा दिली नाही, पण 28 गुंठे जागा या महादेव कोळी समाजाच्या मंदिरासाठी आमदार भारत भालके.